चला तर मंडळी, आज आपली काहीतरी हटके स्टाईलने अशी रेसिपी आहे. तर चला, नाश्त्यासाठी तुम्ही हा पदार्थ नक्की बनवू शकता. अगदी झटपट तयार होतो आणि चवीला तर इतका सुंदर लागतो की तुम्ही बनवल्यानंतर खातच राहाल, इतका सुंदर लागतो. त्यामुळे नक्की बनवा. तर चला, त्यासाठी लागणारं आपण साहित्य पाहूया. 2 बटाटे घेतलेले आहे आणि हा टोमॅटो आपल्याला सॉस बनवायचा आहे त्यासाठी घेतलेला आहे. तर तुमचे यापासून 2 ते 3 माणसांचा नाश्ता होईल इतकं ह्या 2 बटाट्यामध्ये नाश्ता तयार होतो. तुम्ही यानुसार क्वांटिटी वाढवू किंवा कमी करू शकता. तर इथे 2 बटाटे आपण कुकरमध्ये शिजायला घालतोय, त्याचबरोबर एक टोमॅटोसुद्धा सॉससाठी सोबतच शिजवून घेतोय, कारण मी हे टिफिनला देण्यासाठी बनवत आहे. तर आता इथे यामध्ये मी एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि याला झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या करून टोमॅटो काढून घ्यायचा आणि पुन्हा 2 शिट्ट्या करायच्या आहे, म्हणजे बटाटा आतपर्यंत व्यवस्थित शिजेल. तर चला, इथे आपण ताट घेतलेला आहे, पण त्या अगोदर आपला आता इथे टोमॅटो शिजलेला आहे, तर तो मी काढून घेतलेला आहे. पाहू शकता त्यावरचं साल पूर्ण बाजूला झालेलं आहे. तर टोमॅटो थंड होईपर्यंत आपल्याला इथे पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला 1 वाटी भरून बेसन पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. या जागी तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी देखील चालेल, पण याने व्यवस्थित आणि मस्त असं क्रिस्पी असा नाश्ता तयार होतो. त्यामुळे तांदळाचं पीठ का होईना यामध्ये घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. वरतून आपल्याला अर्धा चमचा किंवा पाव चमचा इतका इथे ओवा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हातावरती क्रश करायचा आणि तो यामध्ये घालायचा, त्याचासुद्धा फ्लेवर खूप सुंदर लागतो. त्यानंतर आवडीप्रमाणे लाल तिखट आणि हळद घालायची आहे थोडीशी. त्याचबरोबर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आणि आपल्याला यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. कुठलाही तळणीचा पदार्थ नाश्ता बनवत असाल तर अशा पद्धतीने त्यामध्ये तेल घालायचं, म्हणजे नंतर तो नाश्ता तेलकट होत नाही किंवा जास्त तेल धरत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही कुठलाही पदार्थ बनवत असल्यास त्यामध्ये थोडंसं तेल नक्की घालायचं. तर आता हे तेल जे आहे ते पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे आपले बटाटेसुद्धा छान उकडलेले आहेत. आता आपल्याला बटाट्याची सालं काढून घ्यायची आहे, तर मी ते सालं काढून घेतलेली आहे, इथे पाहू शकता. आता ही बटाटे आपल्याला असेच कुस्करून न घालता किसणीने किसून घालायचे आहे. तर आपल्या ह्या नाश्त्याला मस्त बाइंडिंग यावं यासाठी आपल्याला हे बटाटा जो आहे तो अशा पद्धतीने किसूनच घालायचे आहे. याच पद्धतीने मी आता दोन्ही बटाटे किसून यामध्ये घालणार आहे. तर आपण इथे दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहे, पाहू शकता. याने काय होतं, एक सारखा बटाटा बारीक होतो आणि मग आपलं पिठाचा गोळासुद्धा छान तयार होतो. तर पहा, बटाटा थोडासा गरम आहे, पण आता आपल्याला टिफिनलासुद्धा द्यायचा असल्यामुळे सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला हे गरम आहे तोपर्यंतच मी मळून देखील घेत आहे.
तर यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. सांगितल्याप्रमाणे अजिबात पाणी वापरू नका. आवश्यकता वाटल्यास तुम्ही पोहे खायचा एखाद 2 चमचे वापरू शकता. या व्यतिरिक्त जास्त पाणी घातल्यास तुमचा नाश्ता व्यवस्थित होणार नाही. इथे आपण 2 चमचे सफेद तीळसुद्धा घातलेले आहे. ते सुद्धा या नाश्त्यामध्ये खूप छान चव देतात, त्यामुळे आवर्जून घाला. आता याला आपल्याला मळवून घ्यायचं आहे. मी तर इथे अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, पण तुम्ही देखील एक चमचाभर करू शकता, पण यापेक्षा जास्त करू नका, कारण मग सांगितल्याप्रमाणे नाश्ता खुसखुशीत होणार नाही, त्याची चवसुद्धा पाहिजे तशी येणार नाही. तर आपण पाहू शकता इथे पाण्याचा कसलाही वापर न करता किती सुंदर आपलं इथे पीठ भिजून तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपलं अर्ध बटाटं आणि अर्धच पीठ आहे, त्यामुळे आपला आणखीनच टेस्टी असा इथे नाश्ता तयार होणार आहे. यापासून तुम्ही टिक्क्यासुद्धा बनवू शकता, पण मी अशा पद्धतीने रोल तयार करून घेणार आहे याचे. असे स्नॅक्ससुद्धा खूप सुंदर लागतात. त्यासोबत आपला घरगुती सॉससुद्धा आपण तयार करणार आहोत. तर याच पद्धतीने मी अर्धे तयार करून घेतलेले आहे. तर आपण एकीकडे तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलं होतं, ते पाहूया आता आपलं तेल गरम झालं आहे का. तर तेल सुरुवातीला आपल्याला चेक करायचं आहे व्यवस्थित गरम झालं आहे का. तेल गरम असेल तरच त्यामध्ये आपल्याला हा पदार्थ सोडायचा आहे, नाहीतर तो तेलकट होऊ शकतो. तर इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण हे स्नॅक्स सगळे यामध्ये टाकून घेणार आहोत, बनवून घेतलेले रोल अशा पद्धतीने. आपल्याला थोडंसं कलर चेंज होईपर्यंत याला अजिबात हलवायचं नाही. कलर चेंज झाला की अशा पद्धतीने आपल्याला ते हलवून सगळ्या बाजूने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला वेळ अजिबात जास्त लागत नाही. अगदी तुम्ही घाई गडबडीतसुद्धा हा नाश्ता बनवू शकता. बटाटे जर तुम्ही अगोदर उकडून ठेवलेले असले तर 5 ते 7 मिनिटांमध्ये हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो. त्यामुळे तुम्ही घाई गडबडीत हा नाश्ता नक्की बनवू शकता. तर इथे आपले हे तळून झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी राहिलेले सुद्धा तळून घेणार आहे. आता बाकी आपले तळून होत आहेत तोपर्यंत आपण इकडे टॅमॅटो सॉस तयार करून घेऊया. टॅमॅटोच्या वरचं सालं काढून घ्यायचं, त्यामधला देठसुद्धा काढायचा आहे आणि बाकी टॅमॅटो त्यामध्ये घालायचा. 3 चमचे गूळ घातलेला आहे, 1 चमचा इथे साखर घालून घेतली. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ, लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करून घ्यायचं, 2 मिनिटासाठी तरी मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकसारखा लाल बुंद सॉस आपला इथे तयार झालेला आहे आणि चवीला खरंच बाहेरच्या सॉसपेक्षा हा सॉस सुंदर लागतो. हा सॉस तुम्ही गाळणीने गाळून उकळूनसुद्धा घेऊ शकता, त्याने आणखीन टेस्ट येते. माझ्याकडे एवढा वेळ नव्हता म्हणून मी शॉर्टकट आहे, पण तुम्ही हा सॉस खूप दिवसांसाठी टिकण्यासाठी जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट नक्की करा, त्यावरती सुद्धा आपण एखादा व्हिडिओ बनवला जाईल. तर इथे पाहू शकता आपले स्नॅक्सची रेसिपी खूप सुंदर झालेली आहे. एकाने तर डायरेक्ट त्यात उडीच घेतली. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद, भेटूया नवीन.